मंडळी नमस्कार. सांगोला पॉलिटिक्सचा सांगोला पंचायत समितीचा एक्झिट पोल अखेर खरा ठरलेला आहे. मंडळी, कालच रात्री आपण सांगोला पॉलिटिक्सवर एक महत्त्वपूर्ण असा एक्झिट पोल टाकला होता, तो म्हणजे सांगोला तालुका विकास आघाडीकडे 9 जागा जातील आणि 5 जागा या महायुतीकडे जातील असा एक्झिट पोल टाकला होता. मंडळी, हा एक्झिट पोल अत्यंत तंतोतंत ठरलेला आहे आणि या एक्झिट पोलच्या अनुषंगानं अनेक राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी, हितचिंतकांनी आणि प्रेक्षकांनी सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची मतं व्यक्त केली होती. कदाचित हा एक्झिट पोल खोटा ठरला अशा त्यांच्या भावना होत्या. मात्र मंडळी, सांगोला पॉलिटिक्सनं व्यक्त केलेला हा एक्झिट पोल अगदी तंतोतंत खरा ठरला आहे. मंडळी, आपण बघूया, 9+5 अशा 14 जागांचा निकाल हाती आला आहे आणि सांगोला पॉलिटिक्सनं ज्या जागा वर्तवल्या होत्या त्या जागांवर अगदी शिक्कामोर्तब झालेला आहे. मंडळी, सांगोला तालुका विकास आघाडीकडं 9 जागा जातील असा अंदाज आपण वर्तवला होता आणि त्याच पद्धतीने या 9 जागा सांगोला तालुका विकास आघाडीकडे गेलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा सांगोला पंचायत समितीवर शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबांचा झेंडा त्या ठिकाणी फडकलेला आहे. मंडळी, सांगोला तालुका विकास आघाडीकडे नेमक्या कोणत्या 9 पंचायत समितीच्या गणांच्या जागा गेलेत ते बघूया. एखतपूर गण आणि वाकी शिवणे गण हे एखतपूर गटातले दोन महत्त्वाचे गण आहेत. हे दोन्ही गणावर शेकाप आणि दीपक आबांच्या गटाचा झेंडा फडकलेला आहे. याशिवाय मंडळी, जवळा जिल्हा परिषद गटातल्या जवळा आणि वाडेगाव या पंचायत समिती गणांवर सुद्धा शेकाप आणि दीपक आबांचा झेंडा फडकवलेला, अर्थात त्या ठिकाणी त्यांच्या दोन्ही जागा त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. मंडळी, कोळा जिल्हा परिषद गटाच्या जागेकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, मात्र कोळा जिल्हा परिषद गटावर सुद्धा शेकापनं आपला झेंडा फडकवला. कोळा जिल्हा परिषदेची जागा निवडून आली. मात्र त्याचबरोबरीनं कोळा जिल्हा परिषदेअंतर्गत असणाऱ्या कोळा आणि हातीद या दोन्ही गणांवर सुद्धा शेकापनं आपला लाल बावटा फडकवलेला आहे. मंडळी, आपण पुढे जाऊया. हातीद आणि घेरडी या दोन्ही गणांवर सुद्धा शेकापचा झेंडा फडकलेला आहे. याशिवाय सोनंद आणि अजनाळे या गणांवर सुद्धा शेकापचा झेंडा फडकलेला आहे. मंडळी, आपण बघितलं की 9 पंचायत समितीच्या गणांवर सांगोला तालुका विकास आघाडीची सत्ता येईल किंवा 9 जागांवर त्यांचा विजय होईल असा अंदाज सांगोला पॉलिटिक्सवर आपण काल वर्तवला होता आणि हा आपला एक्झिट पोल आहे तो अगदी तंतोतंत खरा ठरलेला आहे. 9 जागा या सांगोला तालुका विकास आघाडीला गेलेल्या आहेत आणि उर्वरित 5 जागा ज्या आहेत त्या महायुतीकडे गेलेल्या आहेत. म्हणजे महायुतीकडे नेमक्या कोणत्या जागा गेल्या आहेत त्याच्यावर आपण नजर टाकूया. महायुतीकडं महूद जिल्हा परिषद गटातल्या चिक महूदाची जागा गेलेली, याशिवाय महूद पंचायत समिती गणावर सुद्धा महायुतीनं झेंडा फडकवलेला आहे. याशिवाय राजुरी आणि नाझरा या चोपडी गटातल्या दोन्ही पंचायत समिती गणावर सुद्धा कमळ खुललेला आहे आणि याशिवाय कडलास जिल्हा परिषद गटातल्या कडलास या प्रॉपर पंचायत समिती गणावर महायुतीचा अर्थात शिवसेनेचा झेंडा फडकलेला आहे. मंडळी, आपण काल जो एक्झिट पोल व्यक्त केला सांगोला पॉलिटिक्स असेल, लोकसंवाद मराठी असेल, आपण दोन्ही ठिकाणी एक्झिट पोल अगदी ताकदीने व्यक्त केले आणि हे दोन्ही एक्झिट पोल अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेले आहेत. सांगोला पॉलिटिक्सनं काल व्यक्त केलेल्या अंदाजानुसार 9 जागा या सांगोला तालुका विकास आघाडीला अर्थात शेकाप आणि दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या आघाडीला जातील असा अंदाज वर्तवला होता आणि हा अंदाज अत्यंत तंतोतंत खरा ठरलेला आहे. 9 जागा सांगोला तालुका विकास आघाडी आणि 5 जागा या महायुतीला गेलेल्या आहेत. मंडळी, पुन्हा एकदा आपण नजर टाकूया. 9 जागांमध्ये एखतपूर, वाकी शिवणे, जवळा, वाडेगाव, कोळा, हातीद, घेरडी, सोनद आणि अजनाळे या 9 जागा आपण सांगोला तालुका विकास आघाडीला वर्तवले होते आणि या 9 जागा सांगोला तालुका विकास आघाडीच्या ताब्यात आलेल्या आहेत आणि 5 जागा या महायुतीला आलेल्या आहेत. त्यामध्ये चीक, महूद, महूद, राजुरी, नाझरा आणि कडलास या 5 जागा आलेल्या आहेत. तर मंडळी, आपण बघितलं असेल की तब्बल 55 वर्ष सांगोला तालुक्यातल्या पंचायत समितीवर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता राहिलेली आहे आणि ही सत्ता 2017पर्यंत अबाधित होती. मात्र 2017 साली माजी आमदार भाई गणपतराव देशमुख यांचं दुःखद निधन झालं आणि 17च्या नंतर तब्बल 9 वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचं मिनी मंत्रालय असलेल्या पंचायत समितीसाठी निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी अत्यंत ताकदीनं ही खिंड लढवत शेकापचा लाल बावटा हा सांगोला पंचायत समितीच्या या इमारतीवर फडकवलेला आहे. मंडळी, पुन्हा एकदा आपल्याला सांगायला आनंद वाटतो की सांगोला पॉलिटिक्सनं 9+5 असा अंदाज वर्तवला होता आणि हा अंदाज अत्यंत विश्वसनीय होता आणि हा अंदाज अत्यंत तंतोतंत खरा ठरलेला आहे. त्यामुळे मंडळी, पुन्हा एकदा सांगोला पॉलिटिक्सच्या विश्वासार्हतेवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. मंडळी, आपल्याला पुन्हा एकदा मी सांगतो की सांगोला पंचायत समितीवर शेतकरी कामगार पक्षानं आपला झेंडा फडकवलेला आहे. 9 जागा शेतकरी कामगार पक्षाने दीपक आबांच्या ताब्यात आलेल्या आहेत आणि याशिवाय 5 जागा या महायुतीला आलेल्या आहेत. मंडळी, 9 जागा तुलनेत जास्त वाटत असल्या तरीसुद्धा 5 जागा ज्या आल्या आहेत त्या महायुतीकडे आलेल्या आहेत आणि 5 जागांवरचा जो विजय आहे तर तो नेत्रदीपक विजय आहे. कारण चोपडी जिल्हा परिषद गट हा शेकापचा बालेकिल्ला यापूर्वी होता, मात्र शेकापला चोपडी गटामधली आपली जी प्रतिष्ठा आहे ती गमवावी लागलेली आहे. चोपडी गटावर भारतीय जनता पक्षाचं कमळ जे आहे त्या ठिकाणी उमललेलं आहे आणि मंडळी, त्याचमुळं चोपडी जिल्हा परिषद गटातल्या राजुरी आणि नाझरा या 2 पंचायत समिती गणांवर महायुतीचा जो झेंडा आहे तो फडकला, अर्थात कमळ त्या ठिकाणी खोललेला आहे. मंडळी, यातली एक नेत्रदीपक एक बातमी आपल्याला सांगावं लागेल ती म्हणजे कोळा जिल्हा परिषद गटाची. कोळा जिल्हा परिषद गटातल्या पंचायत समितीच्या खालच्या दोन्ही जागा, कोळा आणि हातीद या दोन्ही जागा कदाचित महायुतीला जातील अशी शक्यता होती. मात्र सांगोला पॉलिटिक्सनं अत्यंत गांभीरपूर्वक हा एक्झिट पोल मांडला आणि कोळा पंचायत समिती गणा आणि गणासह जुनोनी पंचायत समिती गण जो आहे तर तो सुद्धा शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात राहिलेला आणि मंडळी, त्याचमुळं सांगोला पॉलिटिक्सनं वर्तवलेला हा पंचायत समितीवर शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा फडकेल हा एक्झिट पोल अत्यंत तंतोतंत खरा ठरला आहे आणि त्याचमुळं शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबांच्या गटाकडं तब्बल 9 जागा आलेत आणि 5 जागा या महायुतीकडे आलेल्या आहेत. तर मंडळी, आपण जो हा व्हिडिओ बनवतोय तो तो मतमोजणीच्या केंद्राबाहेरूनच बनवतोय आणि याच ठिकाणाहून आपण सांगोला पॉलिटिक्सच्या या विश्वासार्ह पत्रकारितेवर शिक्कामोर्तब करतोय. आणि मंडळी, पुन्हा एकदा सांगतो की सांगोला पंचायत समितीवर शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा फडकला आणि त्यांना साथ आहे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटलांची. मंडळी, सांगोला पॉलिटिक्सवर आपण ठेवलेल्या विश्वासाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आता आपण मिनी मंत्रालयाच्या अशाच पद्धतीच्या निवडणूक कव्हरेजसाठी पुढच्या 5 वर्षानंतर भेटणार आहोत. मात्र मंडळी, आज आणि उद्या 2 ते 3 दिवसामध्ये मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक निकालाचं अत्यंत परखड सडेतोड विश्लेषण जे आहे ते विश्लेषण करणार आहोत. आणि यातलं खास आकर्षण आपल्याला गृहीत धरावं लागेल ते म्हणजे जवळा गटात दीपक आबांसोबत कुणी गद्दारी केली. तर हा व्हिडिओ आपण आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत प्रसारित करत आहोत. जवळा गटामध्ये दीपक आबांसोबत कुणी गद्दारी केली, आघाडीतल्या लोकांनी गद्दारी केली का दीपक आबासोबतच्या लोकांनी गद्दारी केली, नेमकी गद्दारी झाली का, यावरचा जो विशेष आपला व्हिडिओ असेल तर तो आपण उद्यापर्यंत टाकत आहोत. मंडळी, पुन्हा एकदा सांगतो की सांगोला पॉलिटिक्सनं वर्तवलेला 9+5 हा फॉर्म्युला या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. सांगोला पॉलिटिक्सच्या या अत्यंत तटस्थ पत्रकार जर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले. आपण इथं थांबूया. धन्यवाद.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.